राज ठाकरे यांच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वीज बिल वाढीसंदर्भात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. एप्रिल महिन्यापासून कोरोनामुळे नागरिकांचे अपरिमित आर्थिक नुकसान झाले आणि एका बाजूला कोरोना आजाराची भीती आणि दुसरीकडे विस्कळीत झालेले अर्थकारण या दोन्ही आघाड्यावर नागरिक लढा देत असताना महाविकास आघाडी सरकारने नागरिकांना प्रचंड वीज बिल पाठवून दिले आणि जनतेचे डोळे पांढरे झाले. वर्षभरात येणाऱ्या विजेची आकारणी केवळ तीन महिन्याच्या वापरात सरकारने जनतेला पाठवले. या सरकारने वीज देयकातून शोक लावला आणि जनतेची लूट सुरू केली. त्यानिमित्त हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात वीज माफीच्या बाबत बाबतीत प्रचंड प्रमाणात मोर्चे आणि लोकांचा जो असंतोष आहे हा रस्त्यावर दिसून राहिलेला आहे. सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका घेतली की लॉकडाऊनच्या काळात जे काही पठाणी वसुलीसारखं एक वसुली वीज बिलच्या माध्यमातून सरकार करत आहे, ही सर्व वीज बिल माफी द्यावी अशा प्रकारची भूमिका सन्माननीय राजसाहेबांनी घेतली. त्याच्या प्रकारचं निवेदन आम्ही सन्माननीय जिल माननीय जिल्हाधिकारी यांना देणार आहोत आणि या संदर्भात जो विषय आहे तो आम्ही सविस्तर अभ्यास करून या विषयाचं पूर्ण अभ्यास करून हे सर्व निवेदन देऊन राहिलो.
यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील, महानगर अध्यक्ष संतोष भद्रे, राजेंद्र गायगोले, उपजिल्हा अध्यक्ष राज पाटील, गौरव बांते, जिल्हा संघटक प्रवीण डांगे, हर्षल ठाकरे, धीरज तायडे यांच्यासह इतर पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
त्यामुळे महावितरण कंपनी डबघाईस आलेली आहे. परंतु यातली पन्नास टक्के थकबाकी जी आहे ही या स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे. पथदिव्यांची थकबाकी हे पाच हजार दोनशे बहात्तर कोटी रुपयाची आहे आणि ती घरगुती वीज बिलापेक्षा जवळपास पाचशे कोटींनी जास्त आहे. आणि हे जर पाच हजार दोनशे कोटी रुपये जर या स्थानिक स्वराज्य संस्थांकडून वसूल झाले तर त्या माध्यमातून घरगुती वीज ग्राहकांना दोन हजार कोटी रुपयात फक्त सवलत देता येऊ शकते. महावितरणच्या खा अकाउंटमध्ये पुन्हा तीन हजार कोटी रुपये शिल्लक राहू शकतात. ज्यांच्याकडून वसूल करायला पाहिजे त्यांच्याकडून वसूल करून नाही राहिले आणि सर्वसामान्य ग्राहकांकडून वसूल करून राहिले. याच्या विरोधात मनसेनं आवाज उठवलेला आहे.
Bureau report, Yuva Disha news.